श्री प्रिंस शिवाजी मराठा बोर्डिंग हाऊस संचलित न्यू पॉलिटेक्निक मध्ये आजच प्रवेश घ्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स अँड मशीन लर्निंग सिव्हिल इंजिनिअरिंग इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग इलेक्ट्रॉनिक्स अँड कम्प्युटर इंजिनिअरिंग मेकॅनिकल इंजिनिअरिंग ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग उसगाव रोड कोल्हापूर प्रवेशासाठी संपर्क सत्याऐंशी नव्याण्णव ब्याण्णव साठ साठ आणि सत्याऐंशी नव्याण्णव ब्याण्णव साठ सत्तर Thank you. मी प्रथमेश परब माझा महाराष्ट्र कोल्हापूर या चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा